बालविवाह रोखण्यासाठी अस्मिता इन्स्टिट्यूटचे जिल्हा प्रशासनाला आवाहन. कार्तिकी एकादशीपासून सुरू होणाऱ्या लग्नाच्या हंगामात बालविवाहाच्या घटना टाळण्यासाठी कडक सतर्कता ठेवावी, असे आवाहन अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंटने जिल्हा प्रशासन आणि DLSA ला केले आहे. संभाव्य बालविवाहाची माहिती मिळाल्यास नागरिकांनी 112 किंवा 1098वर तातडीने कळवावे, असेही संस्थेचे आवाहन आहे. जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रन JRCची भागीदार असलेली ही संस्था बालविवाह मुक्त भारत मोहिमेअंतर्गत 2030पर्यंत जिल्हा बालविवाहमुक्त करण्यासाठी काम करत आहे. 1 नोव्हेंबरपासून सुरू होणाऱ्या विवाह हंगामात गावप्रमुख, अंगणवाडी सेविका, पोलीस व शाळांनी विशेष दक्षता घ्यावी, तसेच मुलांच्या अनुपस्थितीची चौकशी करावी, असा सल्ला संस्थेने प्रशासनाला दिला. अध्यक्ष संगीता गायकवाड यांनी सांगितले की, सर्वोच्च न्यायालयाच्या 2024च्या निर्देशानुसार जिल्ह्यांनी बालविवाह रोखण्यासाठी सक्रिय पावले उचलणे आवश्यक आहे. धार्मिक नेते, पुजारी आणि सेवा प्रदात्यांनीही बालविवाहातील सहभाग टाळावा. PCMA 2006नुसार बालविवाह करविणाऱ्यांना, मदत करणाऱ्यांना किंवा तक्रार न करणाऱ्यांनाही 2 वर्षे सक्तमजुरी आणि 1 लाख रुपयापर्यंत दंड होऊ शकतो. Prime Media 24 news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.
Me Sangeeta Gaikwad, Asmita institute for development, Buldhana. बालविवाह रोखण्यासाठी अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंटने जिल्हा प्रशासनास सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. कार्तिकी एकादशीपासून सुरू होणाऱ्या लग्नाच्या हंगामाच्या पार्श्वभूमीवर बुलढाणा जिल्ह्यात बालविवाहाविरुद्ध मोहीम राबविण्यात आली असून स्वयंसेवी संस्थेने जिल्हा प्रशासनास आणि जिल्हा कायदेशीर सेवा प्राधिकरण दालसा यांना बालविवाह रोखण्यासाठी कडक देखरेख आणि अत्यंत दक्षता बाळगण्याची विनंती केली आहे. जिल्हा प्रशासनाला लिहिलेल्या पत्रात संस्थेने अशी कोणतीही घटना दुर्लक्षित राहू नये आणि त्वरित कार्यवाही करता येईल याची खात्री करण्यासाठी कडक दक्षता घेण्याचे आवाहन केलेले आहे. शिवाय संभाव्य बालविवाहाबद्दल माहिती असलेल्या कोणालाही तातडीने पोलीस हेल्पलाईन नंबर 112, चाइल्डलाईन हेल्पलाईन नंबर 1098 किंवा स्थानिक पोलीस ठाण्यात कळवावे, असा जनतेपर्यंत संदेश पोहोचवण्याचे महत्त्वाचे करार केलेले असून तो गुन्हा रोखता येईल.
Just Rights for Children JRC ही संस्थेची भागीदार संस्था म्हणून अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंट बुलढाणा बालविवाह निर्मूलनासाठी JRCच्या बालविवाह मुक्त भारत या देशव्यापी मोहिमेचा भाग असून 2030पर्यंत जिल्हा बालविवाह मुक्त करण्यासाठी काम करत आहे. जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रेन हे देशातील बाल हक्काचे संरक्षण आणि संरक्षण करण्यासाठी काम करणाऱ्या गैरसरकारी संस्थांच्या सर्वात मोठ्या नेटवर्कपैकी एक आहे. गेल्या काही वर्षापासून हे नेटवर्क व्यापक पद्धतीने मॉडेलद्वारे 2030पर्यंत बालविवाह निर्मूलनासाठी अधिक प्रयत्नशील आहे. 1 नोव्हेंबरपासून सुरू होणाऱ्या लग्नाच्या हंगामाच्या पार्श्वभूमीवर संस्थेने जिल्हा प्रशासनाला गावप्रमुख, अंगणवाडी सेविका आणि पोलिसांना अतिरिक्त दक्षता बाळगण्याचे निर्देश देण्याचे आवाहन केलेले आहे. संस्थेने आजपासून गावे आणि शाळांमध्ये बालविवाहाविरुद्ध जागरूकता मोहीम तीव्र करण्याचा निर्णय घेतला आहे आणि धार्मिक नेत्यांनाही अतिरिक्त दक्षता बाळगण्याचे आवाहन केलेले आहे. अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंटचे अध्यक्ष संगीता गायकवाड. 2024च्या ऐतिहासिक निर्णयात सर्वोच्च न्यायालयाने बालविवाह रोखण्यासाठी जिल्ह्यांना सतर्क राहण्याचे निर्देश दिले. आम्ही जिल्हा प्रशासनाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वाची अंमलबजावणी करण्याचे आवाहन करीत आहोत. केंद्रीय महिला आणि बाल कल्याण मंत्रालयाने 27 नोव्हेंबर 2024 रोजी बालविवाह मुक्त भारत मोहीम देखील सुरू केली. त्याचं उद्दिष्ट 2030पर्यंत बालविवाह निर्मूलन करणे असं आहे. या निर्मूलनाच्या उंबरठ्यावर उभे आहोत. जरी या दिशेने आमचे प्रयत्न बऱ्याच काळापासून सुरू असते, तरी हा एक महत्त्वाचा काळ आहे, कारण अनेक कुटुंब या शुभ काळाचा वापर त्यांच्या मुलांचे लग्न करतात आणि या शुभ काळाची प्रतिष्ठा राखण्यासाठी आपण एकही बालविवाह होणार नाही याची खात्री केली पाहिजे. यासाठी अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंट ही बाल हक्काच्या संरक्षण आणि संवर्धनासाठी काम करणाऱ्या देशातील सर्वात मोठ्या नागरी समाज संघटनेच्या नेटवर्क जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रेनची भागीदार संस्था आहे. गेल्या वर्षी सुरू झालेल्या बालविवाह भारत मुक्त भारत मोहिमेचे अनुसरून संघटना गेल्या अनेक वर्षापासून जिल्हा बालविवाह मुक्त करण्यासाठी सतत तळागाळातील प्रयत्न करीत आहे. संरक्षण, प्रतिबंध आणि खटला मॉडेलचे अनुसरून संघटना, शाळा, समुदाय आणि अनुसरून आणि बाल गावांमध्ये जागरूकता मोहीम राबवत आहे. या बालविवाहाविरुद्धच्या लढाईत धार्मिक नेत्यांना सहभागी करून घेत आहे आणि गुन्हेगारांवर कायदेशीर कारवाई सुनिश्चित करण्यासाठी कायदा अंमलबजावणी संस्थांशी जुळवून काम करत आहे. संघटनेने जिल्हा प्रशासनाला सर्व सरपंचांना त्यांच्या गावातील सर्व आगामी विवाहावर लक्ष ठेवण्याचे निर्देश देण्यास सांगितले आहे आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांना त्यांच्या क्षेत्रातील विवाहाची यादी तयार करण्यास सांगितले आहे. या दिवसामध्ये कोणत्याही मुलांच्या अनुपस्थितीची चौकशी करण्यासाठी शाळांना देखील सतर्क केले आहे. लग्न समारंभासाठी तंबू सजावट किंवा बँड प्रदान करणाऱ्या सर्व धर्मगुरू, पुजारी, धार्मिक नेत्यांना आणि सेवा प्रदात्यांना विनंती केली आहे की कोणत्याही बालविवाहात सहभागी होणार नाही याची खात्री करावी. बालविवाह प्रतिबंध कायदा 2006 नुसार जो कोणी बालविवाहात सहभागी होईल, त्यासाठी सेवा पुरवेल किंवा निर्देशित करेल त्याला 2 वर्षाच्या सक्त मजुरीची शिक्षा आणि 1 लाख रुपये दंड किंवा दोन्हीही शिक्षा होऊ शकतात. त्यामुळे आपणा सर्वांना विनंती करण्यात येत आहे की 2025, 2026 या कालावधीमध्ये जे प्रशासन, शासन आणि पोलीस यंत्रणा यांनी जे एक परिपत्रक काढलेलं आहे, या परिपत्रकाच्या आधारे आपला बुलढाणा जिल्हा बालविवाह मुक्त करू या मोहिमेमध्ये सर्वांनी सहभागी व्हावं आणि सर्वांनी सहकार्य करावं अशी मी आपणास विनंती करत आहे. धन्यवाद.